ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
भाजप नेते खासदार नारायण राणे यांनी मार्केट यार्डचे पाहिलेले स्वप्न आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण होते, रावराणे यांचे मत. कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तुळशीदास रावराणे म्हणाले की, विद्यमान खासदार नारायण राणे यांनी स्थानिक शेतकऱ्यांच्या हितासाठी सर्व सोयी सुविधांनी युक्त असे APMCच्या धर्तीवर रेल्वे स्टेशनलगत मार्केट यार्ड उभारण्याची सूचना केली होती. नांदगाव रेल्वे स्टेशनलगत 5 हेक्टर जमीन 1.75 कोटी रुपये दराने खाजगी जमीन मार्केट यार्डसाठी खरेदी केली असून पणन मंडळाच्या सर्व परवानगी घेऊन लवकरच मार्केट यार्डचे भूमिपूजन केले जाणार आहे. यासाठी पणन मंडळाकडून पतपुरवठा केला जातो. मात्र यासाठी लागणारा विलंब लक्षात घेत राणे साहेबांच्या सूचनेनुसार सिंधुदुर्ग जिल्हा बँकेकडून अर्थपुरवठा घेण्यात आला आहे. माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी मार्केट यार्डचे पाहिलेले स्वप्न आमदार नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण होत आहे, असे तुळशीदास रावराणे यांनी सांगितले.
मी आधी सर्वप्रथम माननीय आमचे नेते नारायण राणे साहेब यांचे मी ह्याच्यासाठीच आभार मानतो की मला ह्या माझं वय मला पहिलं विचारलं राणे साहेबांनी होतं राणे, तुमचं वय किती? तर मी म्हटलं 65 म्हटलं. मला म्हणले माझ्यापेक्षा खूप लहान आहे. मी म्हटलं साहेब ठीक आहे. तर मला म्हणले हरकत नाही, आपण एक जबाबदारी घेतली पाहिजे, कारण मला ही दुसऱ्या वेळची जबाबदारी राणेसाहेबांनी दिली. आणि त्यावेळी मला सांगितलं होतं राणेसाहेबांनी की आपल्याला मार्केट यार्ड उभं करायचं आहे, पण ते नांदगाव परिसरामध्ये कुठेतरी करायला पाहिजे, जेणेकरून मासे आणि आंबा आणि रेल्वे ही संकल्पना राणेसाहेबांच्या डोळ्यासमोर होती. परंतु त्यानंतर काल ज्यावेळी मला सभापती पदावर बसवलं त्यावेळी पहिलं जर मला सूचना आमदार साहेबांनी सुद्धा तीच केली की आपल्याला मार्केट यार्ड उभं करायचं आहे, आपल्याला काही किती काय झालं तरी शेतकऱ्यांसाठी हे जे उत्पादित होणारा माल या आपल्या सिंधुदुर्गाचा आहे तो याच ठिकाणी इथेच तो विकला जावा आणि त्याला भाव चांगला मिळावा यासाठी एक जागा तुम्ही बघा, ती सुद्धा कुठे तर नांदगाव रेल्वे स्टेशन जवळ. आणि साहेबांनी मला फोन केला, तुम्ही पत्र द्या तात्काळ. ते मी पत्र साहेबांनी दिलं. साहेबांनी स्वतः पत्र ते पणन मंत्र्यांकडून ताबडतोब पणन संचालकांना आलं आणि ताबडतोब सरकारी जमीन बघावी लागते अगोदर, कारण आपण खाजगी घेऊ शकत नाही. सरकारी जमीन बघण्यासाठी संचालकांनी कलेक्टरांना पत्र दिलं, कलेक्टरने ताबडतोब प्रांत आणि तहसीलदारांना पत्र दिलं की तात्काळ तुम्ही सरकारी जमीन कुठे असेल त्या भागामध्ये त्या परिसरामध्ये तिची पाहणी करा किंवा तिचा अहवाल तात्काळ सादर करा. मग त्यांनी मला वाटतं 15 ते 20 मी सुद्धा पाठपुरावा तिथे केला. त्या 15-20 दिवसामध्ये ती कुठेही जागा आपल्याला जी पाहिजे तेवढी ती मिळायची, 10-20 गुंठे अशी असायची. परंतु आपल्याला मार्केट यार्ड हे किरकोळ नाही. साहेबांची संकल्पनाच मुळात होती की मार्केट यार्ड हे किंबहुना सगळ्या सोयीयुक्त असं उपयुक्त असावं शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना सुद्धा, अशा पद्धतीत असावं, म्हणून ती जमीन जरा जादा पाहिजे आणि रेल्वेला टच पाहिजे. का तर नांदगाव मला त्यांनी हे सांगितलं, नांदगावला मला सुद्धा माहीत नव्हतं तिथे रोरो आहे हे मला माहीत नव्हतं. मग तिथे एकदम जवळ एक मी जमीन बघत असताना एक असा सदग्रस्त मला भेटला की त्याने जमीन 12 एकर 12.5 एकर जमीन एका वाघेच्या आमच्या राण्यापैकी घेतलेली होती आणि ती त्याने येणे केलेली होती. मी ती आणायच्या ती जमीन बघितलं तो एकच माणूस होता, म्हणून मी ती जमीन एकच असल्यामुळे 7-12 एकच नाही तर 100 नाव असले तर तो खरेदी करत झालं नसतं. आणि ते तात्काळ आम्ही एक बोलणी केली, मी मनीष दळवीशी साहेबांशी बोललो आणि म्हणले हरकत नाही, फायनल करा. मग म्हटलं साहेब पैशाचा प्रश्न आहे, पैशाचा प्रश्न म्हटल्यानंतर बँकेमध्ये आम्ही तिघेजण बसलो आणि साहेबांनी मला बोलवलं आणि मनीष दळवींना सांगितलं आपण काही करून आपण ही जमीन घेतली पाहिजे आणि आपण अर्थव्यवस्था पैशाची सोय बँकेकडून केली पाहिजे. मी म्हटलं हरकत नाही, तुम्ही जर करत असाल तर माझं काही हे नाही. मग ते ताबडतोब एक 1.75 कोटीला 12.5 एकर 4.91 म्हणजे 5 हेक्टर जमीन, हे जमीन अगदी प्लेन ग्राउंड अशी सुंदरपैकी जमीन तिथे आपल्याला उपलब्ध झाली. तात्काळ त्याचा टोकन दिलं आणि आता काल हे खरेदी खत आता काल 8/8/24 आम्ही पूर्ण केलं आणि मला वाटतं एक 8-10 दिवसात सातबारा होईल. आणि आता साहेबांच्या आणि मनीष दळवींच्या साहेबांच्या महत्वाचा विषय बँकेकडून, जसं मनीष दळवींनी सांगितलं की बँकेकडून कर्ज हे पणनकडून मिळतं, पण साहेब म्हणाले आपण पणनकडनं नंतर घेऊ कारण पणनला उशीर होणार आणि बँकेकडनं तात्काळ आपल्याला व्यवहार आणि लोकांची व्यवस्था करायची म्हणून बँकेकडून तात्काळ हे कर्जाची व्यवस्था करून कर्ज मंजूर केलं. कर्जाचा डीडी सुद्धा तात्काळ आम्हाला मिळाला आणि आमचं हे फायनान्शियल झालं. आणि आज साहेबांच्या मनातली संकल्पना आहे, मी म्हणेन की माझं सुद्धा भाग्य आहे कारण तो भाग माझा आहे, कारण मी त्या भागातला आहे. आणि ती एवढी जागा मी ज्यावेळी खरेदी खत केलं माझ्या सगळ्या संचालकांना 16 संचालकांना साईटवर नेलं त्याच दिवशी, तर ते म्हणाले एवढे खुश झाले की अशी जागा आणि अशा एकदम याची कुठेही मिळणार नाही. बाकीची सुद्धा काही एडी जमीन होती आणि ती कर्मधर्म सहयोगाने साहेब आपल्या याने ती चांगल्या प्रकारे जमीन मिळाली आणि चांगल्या रकमेत मिळाली. आणि जागाही आपण केव्हा तरी तुम्ही जरा पाहणी दोघांनी येऊन करा. आणि माझं मत आहे की ज्या साहेबांचं स्वप्न आहे आंबा आणि काजू, त्याशिवाय मासे आणि बांबू आणि लाकूड सुद्धा आणि इतर सुद्धा बऱ्याच आपल्या ज्या कोकणात पिकणारा जो माल उत्पादित होणारा शेतकऱ्यांचा आहे तो तिथे येईल. त्यासाठी आता प्लॅनिंग साहेबांना सांगून मी प्लॅन म्हणजे एस्टिमेट चालू आहे, ते मी साहेबांच्या अनुमतीने आणि मनीष दळवींच्या अनुमतीने ते घेईन. कारण याला कशी जमीन घेताना अगोदर 12(1) ची मंजुरी लागते जमीन खरेदीला आणि कर्जाला 32(1) ची लागते, ती सुद्धा पणन संचालकांना रितसर घेऊन हे सगळ्या केलेल्या आहेत. आणि आता सुद्धा जी मंजुरी आहे कशाला प्लॅनला, ती सुद्धा मी काल साहेब फोन केला, तुम्ही प्लॅन तयार करा तुमच्याबरोबर बोलून आणि ते घेऊन या, आम्ही तुम्हाला तात्काळ मंजुरी देतो. आणि मग बाकीचे जे निधी आहे तो आमच्या साहेबांच्या माध्यमातून उभा राहून लवकरात लवकर जसं साहेबांनी सांगितलं आणि राणे साहेबांच्या माध्यमातून हे त्यांच्या नियंत्रणाखाली ही बाजार समिती ह्या शेतकऱ्यांना सिंधुदुर्गातल्या बऱ्यापैकी जे सुबकता आपली शाश्वत शेती जी आपण करतो त्याला मार्केट मिळवून देण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने त्यांची आर्थिक सुबकता येण्यासाठी अतिशय फायदेशीर ठरेल असं मला वाटतं. आणि हे श्रेय सगळं जर जात असेल कोणाला तर आमदार नितेश साहेबांना जात आहे, त्याचबरोबर राणे साहेबांना जातं आणि मनीष दळवींना जातं. कारण मनीष दळवींनी एवढा म्हणजे 1.75 कोटी बाजार समितीला कर्ज भरा काही न घेता, म्हणजे आमचं मॉर्गेज काही न घेता, मॉर्गेज फक्त जमीन नाही आहे, जमीन नाही कशी ती 1.75 कोटीची आहे दिली करून.
मॉर्गेज तुम्ही शेतकऱ्यांचं भविष्य दिलंय त्यांना, ते मॉर्गेज ठेवलं.
पण हे डेअरिंग करायला सुद्धा तेवढ्याच ह्याचा अध्यक्ष लागतो तो आपल्याला लाभलेला आहे. आणि आमदार साहेबांनी अतिशय, मी तुम्हाला सांगतो, या तालुक्यासाठी, या परिसरासाठी, या जिल्ह्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात हे शेतकऱ्यांना सुख करून दिले असं माझं एक सभापती म्हणून माझं मत आहे. त्याचा फायदा लोकांनी घ्यावा, शेतकऱ्यांनी घ्यावा, तुम्ही सुद्धा वाटणार आणि याची प्रसिद्धी चांगली द्यावी आणि हे लवकरात लवकर उभं कसं होईल याच्यासाठी तुम्ही सुद्धा जर आम्हाला सहकार्य करावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो.
दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.